नमस्कार, मी अमोल गावडे. सर्वांना माहिती आहे की आमचे मॅरेज ब्युरोचे सेमिनार असतात दर रविवारी. कदाचित हा टायमिंग चेंज पण होऊ शकतो, मी सांगू शकत नाही, कारण सध्या माझी तब्येत म्हणजे तब्येतीचे प्रॉब्लेम चालू आहेत, त्याच्यामुळे कदाचित हा टायमिंग चेंज पण होऊ शकतो. पण शक्यतो मी रविवारी फ्री कॅम्प घेतो आहे. तर त्यावेळी लोकांनी उपस्थिती पण लावली पाहिजेत. लोक येत आहेत भरपूर, मी त्यांचा आदर करतो. भरपूर लोक येत आहेत. फक्त एक लोकांना सांगतो आहे की लोकांनी त्याचा खूप उपयोग करा. म्हणजे जो मी जी मेहनत करतो आहे, बरेच मॅट्रोमनी तेवढी करत नाही आहेत, तेवढी मेहनत मी करतो आहे, तर त्याचा उपयोग करून घ्या. कारण बरेच मेळाव्याला जे येतात, फ्री कॅम्पला जे येतात, सेमिनारला, तर ते त्याच्यामध्ये स्थळं फोडणारे, मॅट्रोमनीवाले असे खूप लोकं येत असतात आणि दररोज असे मॅट्रोमनीवाले येत असतात. त्याच्यामुळे कसं, तर त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण हे लोकं तुमच्याकडून पैसे घेण्यासाठी त्यांचा व्यवहार असतो, बाकी काही नसतं. तर मी हे जे फ्री कॅम्प घेतो ह्याला खर्च आहे, मुळात ह्याला खर्च आहे, एवढं लक्षात घ्या. हे सगळं मी माझ्या पैशाने करतो आहे, याचा अर्थ असं नाही की बाबा समोरच्याला अजिबातच किंमत नाही, तर हे करू नका. तर तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे जर आलात तर ह्याचा उपयोग तुम्हालाच होणार आहे. आणि मी हे किती दिवस करेन, किती वर्ष करेन हे मला माहीत नाही, कारण मी आज ज्या कंडिशनमधून जातो आहे तर मला वाटत नाही मी फार काळ हे सगळं टिकेल. कारण आपणच जर सपोर्ट केला तर ते आपण व्यवस्थित हँडल करू शकतो. कारण चांगली जाहिरात करा, चांगला विचार करा, एवढंच मी सगळ्यांना सांगतो. कालच्या मेळाव्याला एकही मुलगी उपस्थित नव्हती, एकसुद्धा वधू उपस्थित नव्हती. का मुली नाही आहेत का? मुली आहेत, मग येत का नाही आहेत? मुली प्रचंड आहेत. मग स्कूलमध्ये तुम्ही बघाल, ज्या कॉलेज म्हणा किंवा प्राथमिक शिक्षण जे घेणाऱ्या ज्या मुलं मुली आहेत त्याच्यामध्ये संख्या बघा जास्तीच. मला तर मी बघितलेलं चित्र सांगतो की मुलींचं प्रमाण प्रचंड आहे. आपण म्हणतो की मुली घटली, हे फक्त लग्नाच्या बाबतीत घटली आहे, पण तसं नाही आहे. बऱ्यापैकी मुली आहेत, पण त्या मुली मॅट्रोमनीमध्ये येत नाहीत. तर मी सगळ्यांना आव्हान करतो, तुमचं काही विषय असू देत, मला सांगा, काका असं असं माझा विषय आहे, मी असं असं कुठेतरी फसले होते किंवा जे काय असेल, किंवा तुम्हाला लग्न करायचं आहे, बिनधास्त सांगा मला, की त्यानुसार आपल्याला विचार करता येईल. माझ्याजवळ बऱ्यापैकी लोकं असतात, त्यांचे बऱ्यापैकी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे लोकं असतात. मी कुठेही तुम्हाला म्हणजे एखादं चांगलं ते स्थळ बघून मी तुम्हाला सगळं जे काय आहे तुमचं जे ते सांगून मी लग्न करू शकतो. कारण लीड माझ्याजवळ बऱ्यापैकी असते, लोकांना बसायला जागा नसते, इतकी लोकं असतात. मी भविष्यात बघूया, मी एखादा फोटो वगैरे शेअर करेन मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती लोकं असतात. पण काय होतं, लोकांना कळत नाही, फ्री असल्यामुळे लोकांना त्याची किंमत कळत नाही. बाकीचे XYZ जे मॅट्रोमनी आहेत ते लोकं बऱ्यापैकी लोकांना लुटत आहेत, प्रचंड प्रमाणात लुटत आहेत. तर हे कुठे ते थांबलं पाहिजे आणि लोकांचा विश्वास बसला पाहिजे की मॅट्रोमनीवर ती विश्वास बसला पाहिजे की मॅट्रोमनी अशा पण आहेत ज्या खरंच कळकळीने प्रयत्न करतायत, अशा पण मॅट्रोमनी आहेत. मग त्यांच्याकडे ओढ निर्माण झाली पाहिजे, लोकांची आवड निर्माण झाली पाहिजे, यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि लोकांनी त्या दृष्टिकोनातून विचार करा, कारण मी उगाच तर बडबडत नाही, वेड्यासारखं मी उगाच बडबडत नाही आहे. मी जी मेहनत घेतो आहे, मी जे काय करतो आहे, ह्याचं सगळं खर्च मलाच करावा लागतो आहे. मी कोणाकडून पैसे घेत नाही आहे. आणि मुळात म्हणजे सांगायचं झालं तर मी कोरोनानंतर फार कमी म्हणजे दोघा तिघांचे पेमेंट घेतलं होतं फक्त. आणि ते पण मी आज कदाचित आज मी एकाला रिटर्न देतो आहे आणि दोन व्यक्तींचं लग्न करायचं आहे, ते मी करू शकतो, कारण ते मला जुळण्याच्या मार्गावर आहे. पण आणि मला आणि पण काही घटना अशा सांगायच्या आहेत की कालचं प्रकरण म्हणजे कालच्या शनिवारी मी एक बोलणी केली, मी ते आता बोलत नाही. आता मगाशी जस्ट मी बाहेर गेलो होतो, बाहेरून मी आलो, हातपाय धुतले आणि मी एक कॉल लावायला घेतला, कारण उद्या मला त्याचं उत्तर द्यायचं होतं. कारण बराच वेळ मी वाट बघत होते त्या स्थळाच्या उत्तराची, पण उत्तर काय आलं नव्हतं. मागे लागण्यात काय अर्थ नाही आहे. तुम्हाला पण गरज असली पाहिजे, समोरच्या पार्ट्यांना गरज असली पाहिजे आणि गरजेतूनच हे सगळं निर्माण होतं. मी जबरदस्तीने लग्न नाही लावू शकत. तुम्ही मला ओळखा, सगळ्यांनी ओळखा मला. तर मी एका XYZ मुलीच्या भाऊला मी सांगितलं होतं, मी नावं कोणाची घेत नाही आहे, पण जी वस्तू आहे ती आत्ता मी जस्ट बोलत होतो. मी बऱ्यापैकी फोन केले त्यांना, मी आल्या आल्या फोन केले. वास्तविकता माझी परिस्थिती नव्हती की मी आता जस्ट मी ज्या कंडिशनमधून जातो आहे तर मी बोलू शकत नाही जास्त, पण मी बघा फास्ट बोलतो आहे. लोकांना वाटणार नाही की बाबा मी आजारी आहे, पण मी खरंच आजारी आहे हे तुम्हाला पटणार पण नाही. तर मी माझा श्वास गुदमरतो आहे, म्हणजे गुदमरत होता, आता थोडासा मोकळा झाला आहे. मी ड्रॉप घातला म्हणून मोकळा झाला आहे. हा बघा ड्रॉप, हा आत्ता घेतला जस्ट. ॲक्च्युअल मी काल पण एक ड्रॉप घेतला, तो पॅकिंग आहे, मी अजून फोडला नाही आहे. आणि त्याच्या अगोदर पण ड्रॉप आहे, पण हा मी घेऊन गेलो नव्हतो म्हणून मी हा ड्रॉप आता घेतला आणि आता थोडंसं मोकळं वाटतं आहे मला आणि म्हणून मी हे बोलतो आहे. तर मी गोळ्या पण प्रचंड प्रमाणात चालू आहेत माझ्या, आणि म्हणून मी तुमचे आशीर्वाद आहेत कोणा सगळ्या लोकांचे, कदाचित भविष्यात तुमचं चांगलं घडायचं असेल आणि म्हणून लोकांचे आशीर्वाद आहेत आणि म्हणून मी हे आज मी तुमच्याशी बोलू शकतो. तर <clears throat> हे व्हिडिओ मी अगोदर केले असते तर तुम्हाला कळलं असतं की बाबा की हा माणूस खरंच करतो, पण लोकांना सांगितल्याशिवाय कळत नाही आणि म्हणून हे सांगावं लागतं. तर प्रकार काय आहे की त्या व्यक्तीला मी शनिवारी मी एक स्थळ दिलं होतं. स्थळ चांगलं आहे, घरदार चांगलं आहे त्या मुलाचं, सगळं व्यवस्थित आहे, पण ते घर आत्ता म्हणजे खाली करायला घेतो आहे आणि तो त्याच जागेवरती एक मोठा चांगला बंगला बांधणार आहे.
मी त्या मुलाचं पण नाव घेतलं नाही, पण तो आता बंगला बांधला आहे आणि ते मेन स्पॉटवरती त्याचं घर आहे. गोवा बाउंड्रीवरतीच घर आहे, मेन स्पॉटवरती. त्याच्यामुळे तो चांगला बंगला तिथे बांधू शकतो. त्याची जागा आहे असं काही नाही आणि घर आहे त्याच्या बाजूला पण जागा आहे त्याची. तिथे एक मांगर म्हणतात तो पण आहे. घर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे, चिरेबंदी सुंदर घर आहे, नवीनच घर आहे. पण त्याला चांगलं घर बांधायचं आहे म्हणून तो आता घाई मारतो आहे आणि त्यांच्याकडे आता हे नाही आहे, म्हणजे काय घाई.